गुरुवर्य BS. Naik memorial trust संचलित इंग्लिश मीडियम स्कूल तळवडे येथे आयोजित दिवाळी प्रदर्शन आणि विक्रीला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. दिवाळीच्या पूर्वसंध्येला आयोजित या प्रदर्शनात प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी कमवा आणि शिका या योजनेअंतर्गत कंदील, पणत्या, फराळ अशा अनेक वस्तूंची विक्री करून एक आगळा वेगळा अनुभव घेतला. प्रदर्शनाचं उद्घाटन संस्थेचे सचिव श्री व्ही. बी. नाईक सर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे खजिनदार श्री CL. Naik, सदस्य सतीश बागवे सर, डॉक्टर नितीन सावंत, छाया नाईक मॅडम, प्रशालेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मैथिली मनोज नाईक, मुख्याध्यापक अजय बांदेकर, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अशा प्रकारचे स्तुत्य उपक्रम राबवणं आवश्यक असल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. दरम्यान दीपावलीचं औचित्य साधून आयोजित केलेल्या शालेय किल्ले बांधणी स्पर्धेला देखील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
Along with my committee members, this Diwali Mela is a very bright opportunity for me to see the students and the teachers are really making the future India. A kind of platform that is created by I wish bright future to the students. A program that is created for the teachers.
आज त्यांनी वस्तू बनवलेल्या आहेत, फराळ बनवलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आकाश कंदील बनवलेले आहेत, त्याचबरोबर त्यांनी वेगवेगळ्या किल्ल्यांच्या प्रतिकृती या ठिकाणी. खूप स्तुत्य असा उपक्रम आहे. मी या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. अशाच प्रकारचे उपक्रम या शाळेने, या शिक्षकांनी राबवावे त्या प्रकारचा मी त्यांना शुभेच्छा देतो.
चांगला उपक्रम हा हाती घेतलेला आहे आणि ह्या दिवाळी वेगवेगळ्या वेगवेगळे पदार्थ आणि कलाकृती निर्माण केलेल्या आहेत आणि ह्या पदार्थांची वेगळ्या कॉन्फिडन्स निर्माण होईल.
त्याच्यामध्ये उद्यमशीलता आणणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज जो या ठिकाणी उपक्रम विद्यार्थ्यांच्या मदतीने, विद्यार्थ्यांच्या कृतिशीलतेमधनं जो या ठिकाणी या प्रशालेने ऑर्गनाईज केलेला आहे, तो कौतुकास्पद आहे. आणि याचं खऱ्या अर्थाने श्रेय जर सगळ्यांना द्यायचं असेल तर ते पहिल्यांदा विद्यार्थ्यांना द्यावं लागेल.
दिवाळी मेला जो आपण लास्ट इयरपासून स्टार्ट केला आहे हा concept. This is a new concept that we have started from last year. हा लास्ट इयरपासून आपण नवीन कन्सेप्ट सुरू केला आहे. जसं की दिवाळी स्कूलमध्ये आपल्या बरेच कन्सेप्ट आपण करतो वर्षामध्ये, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. त्याचं ते खूप अप्रिशिएट केलं जातं बाकीच्या इतर स्कूलमध्ये सुद्धा. आणि आपल्या स्कूलने स्टार्टअप सांगायला मला खूप आनंद होतो की कुठलाही नवीन कन्सेप्ट असला की तो पहिला आपल्या स्कूलला स्टार्ट होतो, नवीन काहीतरी वेगळं, आणि मग नंतर तो इतर स्कूल्समध्ये पण स्टार्ट केला जातो. So I am very much glad की आपल्या स्कूलमध्ये अशा गोष्टी नवीन नवीन होत असतात. जसं की आपण पहिले 4-5 वर्षापूर्वीपासून आम्ही कन्सेप्टला स्टार्ट केलेली होती. सर्वप्रथम पहिला कन्सेप्ट होता वीकली मार्केटचा, सो त्याला खूप अप्रिशिएट केलं, इव्हन बाहेरून पण, बाहेरच्या स्थळावरून पण, इव्हन शिक्षण क्षेत्रातल्या बऱ्याच अधिकाऱ्यांनी पण आम्हाला चांगले त्याचे रिव्ह्यूज दिले आहेत की असे वेगवेगळे कन्सेप्ट केल्याने मुलांमध्ये जे काही त्यांचा आत्मविश्वास किंवा नवीन गोष्टी शिकणे, त्याच्यातून प्रत्येक पाऊल जे आहे किंवा प्रत्येक गोष्ट, इव्हन स्टडी फील्ड व्हिजिट आहे की आम्ही व्हिजिट देतो, फील्ड व्हिजिट जिथे कुठे मॅन्युफॅक्चरिंग आहे, प्रोडक्शन सुरू आहे, त्या युनिटला नेतो, मुलांना प्रत्यक्ष दाखवतो प्रत्येक गोष्ट. त्यामधून त्यांना जे नॉलेज मिळतं आणि त्यामधून त्यांना आपण पुढे जाऊन पण ह्या गोष्टी करू शकतो किंवा केले पाहिजेत हे त्याच्याबद्दलचं जे काय त्यांच्यामध्ये जो कॉन्फिडन्स बिल्टअप होतो तो ह्या लेवल छोट्या मुलांपासून सुरुवात होतो बिल्टअप व्हायला. अशा गोष्टी त्यांना आज या मोबाईलच्या जगामध्ये ह्या गोष्टी कळणं जास्त महत्त्वाचे आहे, व्हॅल्यूज आहे त्या गोष्टीला. So such valuable things we always come step forward teach all the students.
Today in our school, Diwali Mela is organized, and this Mela got a huge success in our school. Every year we are taking or conducting many types of programs that helpful for the students. Again, thank you to all parents who had present here and give this program a huge success.
आज आमच्या प्रांगणात दिवाळी मेळा आयोजित केला होता. मुलांनी मस्त प्रतिसाद दिला, त्यांना पॅरेंट्सचा सपोर्ट होता, पॅरेंट्सनी त्यांना बरीच मदत केली. मुलांची विक्री भरपूर झालेली आहे. मुलं पण खुश झाली, पॅरेंट्स पण खुश झाली. ही एक वेगळी संकल्पना गेल्या 2 वर्षापासून आमच्या स्कूलमध्ये आम्ही राबवत आहोत.
किल्ले बनवण्याची वेगवेगळी स्पर्धा आयोजित केली आहे. त्याच्यामध्ये पण मुलांनी बऱ्यापैकी आयोजन केलं आहे आणि आपली कला इथे दाखवून केली आहे. तर मला ह्या दिवाळी मेळाव्यामध्ये सहभागी होऊन खूप आनंद झाला आहे.
प्रकाशित करून त्यांनी किल्ले बनवले, त्यांनी अप्रतिम बनवलेले आहेत. या दिवाळी भरार आहे, आकाश कंदील आहे. स्कूलमध्ये ह्या वारंवार अशा काही गोष्टी केल्या जातात, त्याच्यामुळे मुलांमध्ये बऱ्याप्रमाणे प्रगती झालेली दिसते.
दरवर्षी मी इथे अटेंड करतो हा कार्यक्रम, पण दरवर्षी काही ना काहीतरी प्रगती होत असते. असा कार्यक्रम मुलांच्या आयुष्यात पुढे प्रगती करून म्हणजे त्यांना कसं मार्केटमध्ये व्यवसाय करायचा हे इथूनच सुरू होतं.
मुलांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि खूप छान वाटलं बघून की मुलांना शिक्षक प्रोत्साहित करतायत.
भरपूर खरेदी घेतली, लाडू, चकली, चिवडा सगळं घेतलं.
कार्यक्रम छान आहे, चांगला झाला आहे. मुलं पण चांगले प्रतिसाद देतात.
दिवाळी एक्झिबिशन बघण्यासाठी मी स्पेशल इकडे आलो. दिवाळी एक्झिबिशन मध्ये मुलांनी चांगल्या प्रकारे प्रदर्शन केलेलं आहे.